Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर नगर मतदारसंघामध्ये पारनेर तालुक्यातील दोनशे बासष्ट, नगर तालुक्यातील एकशे चार मतदान केंद्र असे एकूण तीनशे सहासष्ट मतदान केंद्रावरती शांततेत मतदानास सुरुवात झाली. महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार राणीताई लंके, महायुती आणि मित्रपक्षाचे उमेदवार काशीनाथ दाते, मनसेचे अविनाश पवार, अपक्ष उमेदवार विजयराव भास्करराव आवटी, अपक्ष उमेदवार संदेश कारले, अपक्ष भाऊसाहेब खेडेकर आदी दिग्गजांची प्रतिष्ठा आता पणाला लागली आहे. सकाळी सात वाजेपासनं अकरा वाजेपर्यंत सतरा पूर्णांक बेचाळीस टक्के मतदान शांततेत पार पडले. काही ठिकाणी तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या, पण तात्काळ मतदान प्रक्रिया सुरळीत करण्यात आली. पाच वाजेपर्यंत एकसष्ट पूर्णांक एकोणावीस टक्के मतदान पार पडलं होतं. तर सहा वाजेपर्यंत पुरुष एक लाख बावीस हजार सहाशे पंच्याहत्तर आणि महिला एक लाख नऊ हजार पाचशे सात असं एकूण दोन लाख बत्तीस हजार एकशे ब्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. तांत्रिक अडचणीनंतर युनिट बदललं. मतदान प्रक्रियेदरम्यान तांत्रिक अडचण आल्यामुळे युनिट बदलण्यात आलं.
निवडणूक याचा अर्थ आपल्या पुढच्या पाच वर्षाच्या काळामध्ये आपल्याला आपल्या तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, राज्याच्या, देशाच्या या तिजोरीच्या ज्या चाव्या असतात ते कोणाच्या हातामध्ये द्यायच्यात याच्यासाठी हा एक भाग घटनेने आपल्या सगळ्यांना त्याचा अधिकार दिले. आज वीस तारीख आणि महाराष्ट्रातील विधानसभेच्या एक मोठी रणधुमाळी आज चालू आहे संपूर्ण राज्यामध्ये. मी आज सकाळपासून पारनेर तालुक्यामध्ये अनेक बूथवर, मग तो आदिवासी भागातील ढवळपुरी पट्टा असू द्या किंवा पळशी असू द्या, वनकुटा असू द्या, वडगाव सावताळ असू द्या, निघोज आहे, अशा अनेक ठिकाणी आज माझ्या व्हिजिट झाल्या. त्या ठिकाणी गेल्यानंतर मतदारामध्ये जो बदल मला बघायला मिळाला तो अभूतपूर्व होता आणि मधल्या काही काळामध्ये राज्य शासनाने लाडकी बहिणीचा एक चांगला उपक्रम हाती घेतला, त्याचा देखील एक परिणाम मला विशेषतः महिला वर्गामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने दिसून आला. आज निर्भीडपणे आमचे नवीन तरुण, मला अनेक तरुण मित्र भेटले, ते म्हटले की साहेब आमचा आज आयुष्यातील पहिला मतदानाचा अधिकार आहे आणि ते ज्या उत्साहाने मतदान करत होते, खरं तर माझं स्वतःचं मत आहे की बऱ्याच वेळा सुशिक्षित माणसंच मतदानापासून वंचित राहतात, हा व्यक्तिगत माझा एक काढलेला निष्कर्ष आहे. तर आज उद्याच्या काळामध्ये आपल्याला जर विकास कामांची किंवा उद्याच्या कामामध्ये आपण जर पुढाऱ्यांकडनं, नेत्यांकडनं गावच्या परिसराच्या विकासाची जेव्हा अपेक्षा व्यक्त करतो त्यावेळेस आपण त्यांना निवडून देण्यासाठी देखील तितकं मतदान घडून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. शंभर पैकी पन्नासच मतदान झालं आणि पन्नास मध्ये तुमचा प्रतिनिधी निवडून द्यायचा, त्यापेक्षा तुम्ही जर शंभर पैकी शंभर मतदान केलं तर खरा कल लोकांचा कोणाकडे आहे तो कळण्यासाठी मदत होईल असं माझं व्यक्तिगत मत आहे. आज मी पारनेर तालुक्यामध्ये फिरलो, एक वेगळ्या पद्धतीची परिवर्तनाची लाट मला या तालुक्यामध्ये दिसून आली आणि उद्याच्या तेवीस तारखेला आपल्या सगळ्यांच्या समोर ते निश्चितपणे येईल. नगरचा आढावा मी अजून काही घेतलेला नाही, त्याच्या संदर्भात काही वेळामध्येच मी परत एकदा आपल्याशी बोलेल. पण मी मतदार राजाचे मनापासून आभार मानतो की अत्यंत शांततेने कुठलाही अनुचित प्रकार तालुक्यामध्ये न घडता, कोणालाही कुठे मला नाही वाटत कुठे गालबोट या सगळ्या प्रक्रियेला कुठे लागला असेल, असं न होता एक चांगल्या पद्धतीचं काम या मी तालुक्यापुरतच बोलतो की या मतदार राजांनी व्यक्त केलं आणि म्हणून मी सगळ्या मतदार राजांचं मनपूर्वक आभार मानतो. रामकृष्ण.
आज मतदानाचा दिवस. राज्य उभारणीसाठी माझ्या सर्व तरुण मित्रांना आवाहन करतो की सर्वांनी मतदानाचा अधिकार बजावा व आपलं राज्य तसेच देश बळकट करावा. हे सर्व तरुण मित्रांना मी या अ, मतदानाच्या दिवशी सांगतो.
वनकुटे बूथ केंद्र असून वनकुटे बूथ केंद्रावर सव्वीस, बूथ केंद्र दोनशे सदुसष्ट, सत्तावीस बाय दोनशे सव्वीस, अठ्ठावीस एकशे एक्क्याऐंशी. आपण दुपारनंतर मतदान वाढणार आहे आणि आमचं जे आदिवासी धनगर मतदान आहे ते पण रस्त्यामध्ये आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीने शांततेच्या मार्गाने निवडणूक झालेली आहे आणि जवळजवळ एकतर्फा ही वनकुटा परिसरातील निवडणूक झालेली आहे. विरोधकांचं कोणतंही बूथ नाही, आपण जाऊन पाहू शकता, पोलिंग एजंट नाही, बूथ नाही, काहीच नाही आणि एकतर्फा आमच्या वनकुटे परिसराने एकतर्फा पाठिंबा दिलेला आहे, मतदान रूपी पाठिंबा दिलेला आहे.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.